Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उल्लेख झाला, पोलीस खात्याची मध्यंतरी हुरडा पार्टी झाली, त्याला बंधन आहे, त्याला तर चार वेळ चार टॉप होते. मध्यंतरी एक महिन्यापूर्वी कामटेच्या नावावर व्हॉलीबॉलच्या स्पर्धा झाल्या बास्केटबॉलच्या, त्याच्यामध्ये टॉप लावले गेले. त्याच्यानंतर परवा नाही परवा तुम्हाला सांगतो ग्रामीणचा कार्यक्रम झाला त्या त्याच्यामध्ये डान्स झाला, त्याच्यामध्ये गाणं म्हणले एस पी साहेबांनी. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सांगते आंबेडकर जयंती जल्लोष साजरी करा. जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सांगते म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे पोलीस खात्याला वेगळी परवानगी, त्यांना स्पीकर लावायला परवानगी, त्यांना डॉल्बी लावायला परवानगी आणि बाकीच्यांना नाही.
म्हणजे मुख्यमंत्र्याचं पालकमंत्री ऐकत नाहीत असं म्हणायचं का?
काय आमची मिरवणूक निघणार सतरा तारखेला डॉल्बीला दोन बेत दोन टॉप लावून मिरवणूक निघणार.
काय काय सांगाल पालकमंत्री?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.